नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायतीमध्ये प्रथम महिला लोकनियुक्त नगराध्यक्ष अबोलीताई मयूर दादा ढोरे यांची भरघोस मतांनी निवड झालेली आहे आणि या ठिकाणी त्यांना अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून मोरया महिला प्रतिष्ठान, मोरया प्रतिष्ठान, मोरया ढोल ताश ताशा पथक या माध्यमातून गेल अनेक समाज उपयोगी उपक्रमाचं आयोजन करून सामाजिक कार्यामध्ये सातत्य ठेवलं आणि आज काल जी मतमोजणी झाली या मतमोजणीमध्ये चौदाशे साठ मताचा लीड घेत प्रथम महिला लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून त्यांनी त्यांना बहुमान मिळालेला आहे. या अगोदर जेव्हा वडगाव ग्रामपंचायत होती तिचं रूपांतर नगरपंचायतमध्ये झालं आणि नगरपंचायतीचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे यांना मान भेटला होता. या दुसऱ्यांदा महिलांसाठी रिझर्वेशन असल्यामुळं या ठिकाणी अबोलीताई मयूरदादा ढोरे यांना नगराध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. ताई, तुम्हाला अनेक मान्यवरांकडनं शुभेच्छा आलेल्या आहेत. मतदारांबाबत मतदारांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
नमस्कार, मी सौ अबोली मयूर ढोरे. येत्या पंचवार्षिकमध्ये जे इलेक्शन झालं त्यामध्ये माझी निवड झाली आहे नगराध्यक्षपदाची. तर माझ्या वडगावकर नागरिकांचे मी खूप आभार मानेन की त्यांनी विकासाला मत दिलेलं आहे आणि ज्या विकासाला त्यां आधी ते ठरलंच होतं की आणि तो कौल त्यांनी आत्ता दाखवलेला आहे की जो विकास वाढ आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व सर्व पक्ष अधिकारी जे असतील, आपले मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी जसे म्हणले होते की नगराध्यक्ष जर आपला वडगावचा असेल तर आपला विकास होणार आहे आणि हे लोकांनी जाणून त्यालाच कौल दिलेला आहे. त्यामुळं मी वडगावच्या नागरिकांचे, त्याचबरोबर माझ्या मदतीला सर्व असणाऱ्या माझ्या मोरया महिला प्रतिष्ठानच्या सभासद असतील, कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे मी आभार मानेन आणि वडगावच्या नागरिकांचे खूप खूप आभार मानेन.
या ठिकाणी प्रथम महिला लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून अबोलीताई ढोरे यांची निवड झालेली आहे, त्याबद्दल काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
नमस्कार. या ठिकाणी भरघोस मतांनी अबोलीताई मयूरदादा ढोरे यांना चौदाशे साठचं लीड भेटलेलं आहे. तर ही त्यांच्या कामाची पोचपावती आहे. गेल्या सात ते आठ वर्षापासून नगर सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून तसेच नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे यांनी जो वडगावचा जो सर्वांगीण विकास केलेला आहे आणि गेल्या पाच वर्षात अबोलीताई सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून वडगावचा आणि महिलांचा सर्वांगीण असा विकास करत आहेत, त्याचीच पोचपावती आज अबोलीताईंना या ठिकाणी भेटलेली आहे. त्याबद्दल मी अबोलीताईंचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करते आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देते.
अबोलीताई, जे काही पा-, पाण्याचा प्रश्न आहे, अंतर्गत रस्त्याचे प्रश्न आहेत, पथदिव्याचे प्रश्न अनेक भागातले सुटलेले आहेत, तर मतदारांसाठी ह्या पाच वर्षामध्ये तुम्ही काय विकास करणार आहेत, काय अजेंडा आहे?
अ, रस्त्याची आणि लाईटची तर व्यवस्था होईलच, पण अ, वडगावमध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे आणि त्याचे काम आता होतच आले आहे. या सात आठ महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल, म्हणजे वडगावच्या जनतेला मुबलक प्रमाणात तीन तास पाणी आणि स्वच्छ पाणी येणार आहे. त्याचबरोबर केशवनगरमध्ये जी अ, पाणी अ, पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे त्याचा शुभारंभ जानेवारी फेब्रुवारीमध्ये होईल आणि त्याचबरोबर अ, डेक्कन हिलच्या इथे सुद्धा टाकीचं काम चालू आहे. त्यामुळं गे-, येत्या आ, सात ते आठ महिन्यात अ, आपल्या वडगावच्या नागरिकांना स्वच्छ असं पाणी येणार आहे. आणि आपल्या मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके आणि आपले मुख्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा यांनी जे मला तिकीट दिलं त्यामु-, त्याच्या, त्यामुळं मी जे निवडून आले आहे, मला जे, अ, वडगावच्या नागरिकांनी निवडून आणलं आहे, तर मी विकास हा नक्कीच वडगावचा करणार आहे.
तुम्ही महिला नेतृत्व आहे, महिलांच्या सुरक्षिततेसाठी आपला जो वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये वर्दळीच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे असतील किंवा महिलांसाठी जे म-, प्रशिक्षण आहेत, महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण याकडे कसं पाहताय?
आता नगरपंचायत आणि सरकारमार्फत जे काही महिलांसाठी योजना येतील त्याचा जास्तीत जास्त प्रमाणात महिलांना काय फायदा होईल किंवा त्याचा महिलांना काय उपयोग होईल याच्याकडे मी जास्त लक्ष देईन. आणि महिलांना सी सी टी व्ही, अ, तसे लावलेच आहेत, पण अजून कुठे महिलांना सी सी टी व्ही असेल किंवा महिलांसाठी, अ, स्वच्छतागृह जा ठिकठिकाणी जिथे गरज आहे त्या ठिकाणी त्यांची, अ, योजना केली जाईल. आणि त्याचबरोबर महिलांचे संरक्षण हे, अ, सी सी टी व्ही तर्फे मार्फत होईलच, पण महिलांना अजून काही प्रशिक्षण देण्यात येतील, रोजगार संधी असेल ते आम्ही बघू.
अ, काय शुभेच्छा द्याल, काय नाव?
नमस्कार, मी सौ सुषमा चंद्रशेखर जाजू, अ, वडगावच्या प्रथम लोकनियुक्त महिला नगराध्यक्षा सौ अबोलीताई मयूरदादा ढोरे अ, ह्या भरघोस मताने जवळजवळ चौदाशे साठ मतांनी निवडून आलेले आहेत. वडगावचे जे अ, नागरिक आहेत त्यांनी अ, विकासाला महत्त्व दिलेलं आहे आणि गेली पाच वर्षापासून ताई आणि दादा अ, हे काम करत आहे आणि त्यांनी महिलांसाठी खूप काही योजना इथे राबवलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना असो, महिलांसाठी टू व्हीलर ट्रेनिंग असो, कम्प्युटर क्लासेस असो, महिलांसाठी त्यांनी खूप काम केले आहे आणि ही पोच पावती म्हणून ताईंना आज मिळालेली आहे. ताईंना खूप खूप शुभेच्छा भावी वाटचालीसाठी. अ, त्यांनी उज्ज्वल अ, वडगाव अजून घडवावं आणि अ, ते घडवणारच आहे हा विश्वास वडगावकर नागरिकांचा आहे.
अ, काय काय नाव तुमचं, काय शुभेच्छा द्याल ताई?
प्रतीक्षा गट. पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आमच्याकडून अबोलीताईंना.
अ, हा, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
नमस्कार. अ, आमच्या मोरया महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा आज गेले पाच ते सात वर्षापासून कार्यरत आहे आणि या आज वडगाव नगरीच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा म्हणून निवडून आल्यात आणि आमच्या महिलांचा अभिमान आहे, आमच्या प्रतिष्ठानचा अभिमान आहे. आज अध्यक्षांचं रूपांतर, आमच्या अध्यक्षाचं रूपांतर नगराध्यक्षामध्ये झालेलं आहे. आमचा खूप मोठा अभिमान त्यांनी जपलेला आहे आणि मी इथून पुढे सांगू शकते की महिला सक्षमीकरणासाठी आमच्या अबोलीताई सतत कार्यरत राहणार आहे आणि आमच्या अबोलीताईंना मी खूप साऱ्या शुभेच्छा देते की त्यांनी इथून पुढं वाटचालीसाठी छान असं काम करावं.
अ, काय नाव तुमचं, काय सांगाल?
अ, नमस्कार, माझं नाव सुरेखा गुरव. अ, आज जे आमच्या ताईंना लीड मिळालं पंधराशे साठ, तर ते आज जे आमच्या ताईंनी पाच वर्ष झाले काम करतात आहे, एक पद नसून एक मोर्या महिला प्रतिष्ठान फक्त होतं, तरी सुद्धा आमच्या ताईंना आज महिलांसाठी खूप सारं केलंय. आरोग्याचं असो किंवा प्रशिक्षण असो किंवा कोणती घरातली जरी अडचण असली तरी आमच्या ताईंनी सपोर्ट केलाय. त्याच्यामुळे आज खरोखर आज मी जनतेचं म्हणा आणि आ- आपले सुनील अण्णा शेळके आमदार त्यांचं आणि सर्वांचा मी आभार मानते की आमच्या ताईंना त्यांनी अ, एक हे दिलं, अम, तिकीट दिलं आणि आम्ही आमच्या ताईंनी ते खरोखर करून दाखवलंय आणि याच्या पुढे आजपर्यंत जेवढं केलं त्याच्या डबल आमच्या ताई करतील. अ, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
बर, काय शुभेच्छा द्याल, काय नाव?
अ, नमस्कार, मी एक अ, मोरया महिला प्रतिष्ठानची सामान्य कार्यकर्ता आहे आणि आम्ही घडलो म्हणजे आतापर्यंत आमचा सपोर्ट अबोलीताईंना होता आणि आता अबोलीताईंचा सपोर्ट आम्हाला आहे. एवढ्या पाच सहा वर्षामध्ये मयूरदादांनी आणि अबोलीताईंनी जी मिळून कार कामं केलीत महिलांसाठी किंवा वडगावच्या जनतेसाठी, तर लोकांना अ, एवढा अभिमान आहे की प्रत्येक गोष्टीसाठी दादा किंवा ताई कोणत्याच गोष्टीसाठी कधीच नाही म्हणले नाहीत, प्रत्येकाला मदत केली आहे. आपल्या अ, शासकीय दृष्टी असू दे किंवा स्वतःच्या दृष्टीने असू दे, प्रत्येक गोष्टीत त्यांनी मदत केली आहे. आणि आता अजून जोमाने ते कामाला लागणार आहेत. आता त्यांच्याकडे पद आहे आहे. पहिले आपले नगराध्यक्ष प्रथम लोकनियुक्त न- नगराध्यक्ष मयूरदादा होते आणि आता आपल्या महिला नगराध्यक्षा प्रथम वडगावच्या आपल्या अबोलीताई आहेत. जसे दादा एवढ्या पाच सहा वर्ष ताई अं, ताईंच्या ताई जशा दादांच्या मागे होत्या तसे आता दादा ताईंच्या मागे सपोर्टला राहणार आहेत आणि हे दोघे मिळून वडगावचा विकास करणार आहेत आणि यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
अ, काय नाव, काय सांगाल?
नमस्कार, मी विद्या भगवान गोडमोडे. ताईंना जे आज लीड भेटलाय ते ते म्हणजे लोकांनी पैशाला न भुलता त्यांनी कामाला मत दिला, हे खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे. कारण पैसा दोन दिवस असतो पण काम हा लगेचच चालू असतो. आणि खरंच लोकांचे खूप आभार मानते की त्यांनी पैशाला महत्व न देता कामाला महत्व दिलंय, एवढीच मी अपेक्षा करते.
तर अबोलीताई ढोरे या वडगाव नगर पंचायतीच्या प्रथम महिला लोकनियुक्त नगराध्यक्ष झाल्या, त्यामुळं महिला वर्गामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण ही भूमिका मागील सात वर्षापासून महिलांसाठी विविध उपक्रम राबवलेले आहेत आणि विकासाला प- मतदारांनी कौल दिलेला आहे. आज अबोलीताईंना प्रत्येक महिला वर्गामधनं त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
ते देताना.
त्यांचं होऊ द्या.
हे पुढे येणार.